बरोबर 4:30 वाजले ते त्या. आणि दुपारी 2 वाजल्यापासून माझं काय चाललं होतं दाखवते. ही घरं सगळी चकाचक केली, हॉल, पूर्ण किचन, आवाज खानकायला लागलाय घरात. सगळं चकाचक धुवून काढलं मसाल्यामुळं. लय लय अजून इथं पाणीच आहे, बघू शकता वतलेलं. सगळं चकाचक केलेलं दाखवते. हे दिदीची आणि ह्यांची रूम पण सगळी धुवून काढली, दिसतंय का चकाचक. नंतर ना आता कपडे धुवून झालेत. ह्या रूममध्ये पण पाणी दिसतंय का तुम्हाला? पूर्ण चकाचक केली. ते दीदीचं दाजींचं ते वॉकर आहे ना, तो वरती ठेवलाय बेडवरती धुताना. सगळं वॉशिंग मशीन, बेशिंगचं भांडं, बाथरूम वगैरे सगळं चकाचक सगळं धुवून काढलं. हे असं बाथरूम आहे, ही अशी फरशी बाथरूमची. बाहेर काय चाललंय नानींचं दाखवते. आणि माझे पाय वगैरे सगळे ओलेच आहेत, दिसतेत का? आता मला उलट साडी ना, साडी बदलावी लागेल. हे वरती पडदे असे बांधावे लागतात. ती खुर्ची वगैरे वरती ठेवली ना, मला सगळीकडून चकाचक धुवून काढता येतं. 2-4 दिवस झालं नव्हतंही केलं. आता हे उद्या सकाळ उठल्या उठल्या वसरी पूर्ण सगळी धुवून काढते, कारण काही पण बरीच मळती, सांडगे वगैरे करावे लागतात त्याच्यामुळं. पेवर ही ना, ही इथून हिकडलं आहे ना, ही तर दिसतंय का मळलेलं, तिथून तिकडलं ते कालच घासलं ते इथं हे सगळे राहिलेले. आणि आमच्या नानींनी ह्या सांडगे नाही, आता आज आम्ही मिरच्या नीट करतात आहेत नानी आमच्या. मी नाही बरं का गं मैत्रिणींनो, मला वेळच नाही. ही दुसरी मिरची आहे मसाल्यासाठीची, थोडीशी आम्हाला कमी पडली होती. ही अशी मिरची असते. हे आता झाकून टाकल्या, आता दिवस मावळायला लागला. हे वेगळे वेगळे सांडगे, कोणाचे तिखटाचे, कोणाचे कमी तिखटाचे, जसे मागितलेले असते तसे असतात. हे एकदम नाजूक असतात, बघायचे का? बघा किती नाजूक आहे इथं. हे हे असे असतात आणि स्वच्छता वगैरे सगळे असते व्यवस्थित. हे जास्त तिखटाचे आहेत.
हे कमी तिखटाचे येतं आणि हे पण जास्त तिखटाचे येतं. हे असं सोनं चमकत असतं बघा, ऊन चमकतं इथं, सूर्य असं चमकतोय, ऊन पडलंय ना आज. आणि ही तरीची मिरची पावडर आहे, सॉरी म्हणजे मसाल्याला जी आपण मिक्स वापरतो ना ती. तर त्यातमध्ये देठ किती छान निघतात तुम्हाला दाखवते. एवढ्या मिरचीसाठी हे देठ किती भारी निघलेत बघा. जे मसाले दाखवत नाहीत बनवताना, फक्त मसाले बनवलेले दाखवतात, ते असेच कुटून टाकतात. असे छान छान देठ असतात, एक एक किलोचा एक एक, होय ना?
आता हीच किलो भर
नो टेन्शन. आणि ह्यातमध्ये निवडताना घाण किती निघते, एकच मिनिट हा.
ही किलो भर तर बेस निघतात.
हो, आणि ह्यातमध्ये घाण पण निघते बरं का. हो का, ही कापूस, आता ह्या सुतुळ्या, ही काय आहे अजून काय माहीत नाही परत नाही. हो का, ही काय नो बायनून इकडं लय निर्माळ दिसतं हिथं, असं वाटतं ह्यात काहीच नाही, पण नीट करायला आल्यावरच काय निघतं ह्यातनं. त्याच्यामुळं मिरची कधी पण नीट करून खायची. तुम्ही ना 2 रुपये जास्त पण चांगलं खा, कारण का स्वच्छ खा. हे असल्या नाड्या सुड्या जर गेल्या ना पोटात तर निघायच्या सुद्धा नाहीत आतड्यातनं. <coughs> असू द्या आता, चला आता काय करू. आता दीदी आली ती, तिला म्हणलं चहा पावडर घेऊन ये गावातनं परिवार, जरा चहा पेते. हां, अयो आय आली आमची. हो का, हो का. अशी बघत होती तुम्हाला सांगते माझ्याकडं. हे म्हणलं बाई कोण उभं राहून बघतोय, हो का अशी बघतोय. म्हणजे ती लपून बसली होती, ती म्हणली असं ताय ताय नाही केलं का नाही मी दिसायची नाही, असं झालं वय. आणि ही नेमकी दिसली. आणि ही ना पहिली व्हिडिओमध्ये का दिसत नसायची तुम्हाला मी खरं सांगते, ती अशीच लपून बसायची. मी तिचा व्हिडिओ बरेच वेळा काढायला जात होती. आणि हो का ही आला कोंबडा कोंडला होता आईनी आज डालून ठुलता, त्याला का डालला होता तुम्हाला सांगते, तो मिरच्यात येऊन डायरेक्ट बसतो आणि त्याला जर मिरच्याने आग व्हायला लागली ना मोठ्या मोठ्याने वराटतो, मोनाच्या शेजारी बसून वराटतो त्या. आणि पल्लवी पहिली ना आम्ही मी इथून जर मी बरेच व्हिडिओ डिलीट केलते, मी गेली का नाही असं व्हिडिओ काढत काढत चला तुम्हाला पल्लवी दाखवते, भांडी वगैरे घासत असली ना ती काय करायचं तुम्हाला सांगते, ती अशी पळत पळत जायची आणि दरवाजा लावून घ्यायची, संडास बाथरूम असो आंघोळीचं बाथरूम असो काय बी असो घावन ती बाहेर निघत नसायची. मोठ्या मोठ्याने कालवा करायची, म्हणायची मला दावायचं नाही, अमकं करायचं नाही. तर मग ती कालवा केल्यावर कसं
काय सांगताय तुमच्या मैत्रिणी म्हणतात ती हाय आगाव.
आगाव नाही, ती लाजत होती. वेबसिरीजमध्ये पण तिचं सीन लय होतं. तुला किती वाढवून सांगायचं गो आम्ही वेबसिरीजचं सीन, एक तास तास आम्ही तिला सीन आहे ना समजून सांगायचो, तिचा सीन लावायचा म्हणल्या वेबसिरीजमधला. आणि ही बाई बसायची दार लावून, सीन चालू झाले मग हिला काय करायचं सांगा तुम्ही.
कशाला काय पण सांगतो.
ऐन टायमाला कुठं डिलीट करायचं आम्ही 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 टायमाला कसं चेंज करायचं सांगा तुम्ही, स्क्रिप्ट लिहिलेली असल्यावरती. मग हिचा इतका राग यायचा ना मला, मी ही कुठं दाखवत नसायची हिला, तर हे उलत म्हणायची, कुठं उलटायची तिकडं. मग परत परत इंस्टाग्रामवर मध्ये थोडी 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 इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये यायला लागल्या. मग मैत्रिणी म्हणायला लागल्या, का तुला भारी दिसते, येत जा असं तसं. मग आता हळूहळू हळूहळू दाखवू नाही ना ती दिसायला लागली आहे. अशी करायची ती म्हणून दाखवत नव्हती. अशी काय ती भांडकुदळी वगैरे काय नाही, सगळा गाव भांडण पण हिला भांडा यायचं नाही. हिला हाय विचित्र प्राणी, तिला नाही भांडता येत. आव काय ग? हा, आणि आमचा शेजारी काय म्हणतो माहितीये का, आम्ही व्हिडिओ काढत असताना त्यांनी बघितलं ना, तो म्हणतो याड लागलंय काय जणू, ते असं म्हणतो. आणि ते कोण आहे तुम्हाला धावती? तुम्ही म्हणला चल मोनाचा नवरा कुठं काय दुबईला बिबईला कामाला आहे काय, कुठं दुबई बिबईला नाही, तो इथं शेजार राहतो. पण तो काय म्हणतो माहितीये का, काय म्हणतो तुम्हाला, याड लागले काय म्हणत होता का आता ह्यो?
यायला लागले.
हा ह्यो काय अशी असा बोंबाल तू म्हण, त्याला दाखवत नाही मी, त्याला काय मी भेट बीत नाही अजिबात. त्याला रोज म्हणलं तरी सकाळचं उठलं की दावू शकते, काय नाही करू शकत तो. आता निघालाय टेम्पोवरती दुधाच्या. ह्या वैभूचा पप्पा आहे त्यो, हाय ना? हा बावड्या लय चांगला आहे आमचा, त्यो लहान आहे आमच्यापेक्षा, त्यामुळे बावड्या म्हणतो आम्ही. एका हाताने नको धरू अरे. आणि बावड्या कुणाचं पोरग आहे? आमच्या नानीचं. ह्या का ह्या <laughs> नानी कोण आहेत कोण आहेत आका तू सांगत नाही, आका नानी कुठल्या आहे? तर नानींची सून हो का ही या. हे नानीचं घर. गायब्या
बाय बाय कर.
Bye bye.
चला.
हा बाय बाय. ह्या अशी एकंदरीत ओळख करून दिली. अशी आमच्या शेजारची ह्याची माणसं आहेत. पण कसं होतं, इतक्या वर्ष झालं, आता 2-3 वर्ष झालं मी यूट्यूबवर आहे, पण अजून बावड्याला पण नव्हता दावला. कसं होतं, काय ना आवडतं काय ना नाही आवडत, म्हणून मी नाही दाखवत कॅमेरा पुढं, कारण का घ्या समजून, म्हणून पल्लवीला बी दावत नव्हती. आता हळूहळू येते, त्याच्यामुळे मी दाखवते तिला, तिला आवडतं आता थोडं थोडं. तिचं कसं असतं का, ताई मी गावांवरच आहे, ताई मी डोकंच नाही विचारलं, ताई मी काहीच नाही केलं, त्याला काय रोग उठतोय वय.
हे असलं व्हिडिओ,
हां किती छान दिसते बघा बरं,
हे असलं व्हिडिओ मध्ये टाकायचं म्हणलं कसं व्हायचं मैत्रिणींनो.
कसं व्हायचं आता. हिचं चॅनल काढल्यावरती ही काय दाखवायची मलाच प्रश्न पडलाय. सकाळचं उठलं की बाय तुला मेकअप करून बसावं लागेल,
नाही नाही मेकअपचं नाही काय नाही, माझं मी कंपनीचं रुटीन दाखवणार, मी काय काम करते ते दाखवणार.
काय दाखवणार आहे कंपनीतलं तू? असं दिवाय हिचा बघा. तर असू दे, आता चहा करते सगळ्यांना. पल्लवीला पण चहाच प्यायचा आहे, नानीला बी प्यायचा आहे, मला बी प्यायचा आहे. दिदीला आणायला लावली चहा पावडर, लगेच चहा करते सगळ्यांना मस्तपैकी. आणि ताईसाहेब मला म्हणले, आका ती क्रीमचं नाव काय आम्हाला कळलं नाही, तू काय एलिमेंटच्या क्रीम ताईसाहेब, एलिमेंट्स हां.
खरं चेहरा छान झालाय ताईंचा, चेहरा छान दिसतो.
आणि मग चेहऱ्यावरती फक्त आपण दिवसभर मेकअप वगैरे काय करत नाही. सकाळचं उठलं की आंघोळ केली की ती पहिलं ओडिनिल क्रीम लावायची ती, आणि दिवसभर असं. सकाळी मैत्रिणींनो, मी सकाळी जो व्हिडिओ काढला होता ना, सकाळी मी 7 वाजता ती क्रीम लावली चेहऱ्याला.
कुठली आणली तुम्ही ओढणी आता?
ती दरवेळेस लावते तीच, ती परत आणली
मी मला दिलेली, मला दिलेली.
ओडिनिल फेअरनेस क्रीम ग नाही, ओडिनिल. ती फेअरनेस क्रीम संपली, ती आणलीच नाही त्यांनी अजून.
मग तुम्ही काय लावताय मग?
ती ओडिनिल क्रीम ती वांगावरली.
हे सगळं गेलंय तुमचं आहे का नाही?
हा सगळं गेलंय. तर तुमचा लय वेळ घेत नाही मी, असं एकंदरीत माझं रुटीन असतं. आणि एक ताईसाहेब म्हणले का ब्लाऊज लय छान आहे ग. होय ताईसाहेब लय छान आहे अहो, मला तर लय आवडतं. 10-15 साड्यांवर तरी मॅचिंग होईल. बोलो अशी अशी काय तिचं म्हणणं आहे काय नाही.
मामीला म्हणलं हे लागतं तेव्हा कपडे छान आहेत.
ती म्हणती ही लागतं. आता ह्याला कुठं ही लागतं का पैसे लागतात?
ब्लाऊजला मग काय क्वालिटी कशी असते ब्लाऊजची? कपडेला कोण कोण देणार फुकट ब्लाऊज आपल्याला?
अगं बाई ती काय 200-300 रुपयाला तर कापड असतं.
आहे ना, पण मग त्याला पण हे लागतं ना.
आणि मी वाळली ना गं थोडी,
न तब्येत कमी झाली.
कमी झाली तब्येत. दिवसभर काम करते मी आणि मला लय उल्हास येतो काम करायला.
हा
समोरून मला ओळखूच येईना.
चप्पल काढ, चप्पल काढ. अशा लय पोरांना आवडलो.
दीदी सिरियसली मला हे लय जण टॉप लय आवडतो.
आज का
मी तुला दुसरी वेळ म्हणायची, बरोबर का नाही?
युट्यूब वाल्यांनी सुद्धा, त्यांना सुद्धा आवडलं, त्यांनी पण कमेंट केलता.
काय अगं पण मी सगळ्याच्या अगोदर मला हा ड्रेस आवडतोय.
आणि मम्मीला आवडला होता. फक्त आमच्यातल्या काही लोकांना नाही बाई आवडत. मग आता आम्ही तर त्यांना काय म्हणायचं नाही का? होय की
लोक
मनीषाला काय माहिती तेव्हा ड्रेस कसला
नाही हो मनीष ताई?
कुठली लोक,
दिसतोय ती.
होय की नाही हो मनीष ताई?
किती लोक इथं?
आहेत आमच्या घरात काही लोक, त्यांना काय म्हणायचं आता आम्ही?
एक आहे एक.
आणि मग माणसं म्हणली दीदीने सांडगं खाऊन खाऊन सगळं संपवलं पोरांनी.
तशीच
हा, हे बघा, अशी स्टाईल करायची.
सांडगंच खाते अहो. हो हां
ए, होय ना.
तो का काय तू उचलते आणि खा, उचल आणि खा.
तसंच अजून तसं
तुझा वाघ, तुझा वाघ, तुझा वाघ.
काय दिदा मग कसलं लागतं सांडगं?
लागतं तेवढा बारीक की कोरडा खाल्ला तरी काय, फक्त त्याची भाजी नाही चालत मला.
हे बघा. एक याला देऊन आणला तरी अजून निघाला.
हा अगं तसा खा, तसा खा. कसं दीदीची ती जिपरी आणि हिन कशाला तो दीदीचा त्यांनी का नाही एक हे काढलाय
गपला का तू? ए, थांब.
केस आणि हिन म्हणला तिची केस इसकाटल्या.
त्यांनी माझे केस असे असे काढले चित्रात आणि म्हणतोयस का?
ए दीदी, दीदी चाप छान दिसतोय तुझा, दाखव कसला आहे तू कुर्ता करायचं माझी.
अगं मी लेकलंच आणले.
अगं आमचे आमच्या केसात नाही बसत तो पण.
नाही नाही, नंतर नसते न का मित्रांनो, बियम पण करायला झालंय.
अगं लय भारी लागतो.
तुझ्या काकांनी लावलं होतं का तसं आंब्याचं झाड? त्यात पाणी किती या? हा
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला दाखव.
काय दमत काल आणि मग मी आंब्याचं झाड लावलं या. मी आता हिडीव मध्येच बघितलं आंब्याचं झाड, म्हणलं बाया ही काय मधीच आलं ह्याचं मधीच कुठनं
कशाच्या भाजीत लावलंय का?
असं लावतात का आंब्याचं झाड?
आपण आपल्या आंब्याच्या आपण कसं बोलू?
आणि ती बेंडकुळी का नाही ती लपून तो का हे तर बसत होती त्या.
नुसतं सांडगं सांडगं सांडगं, तिच्यात मंदाई असते का नाही असं माझी मम्मी म्हणतीये. व्हिडिओ काढ नाही तर माणसं म्हणते ह्यांच्यात मंडई असते का नाही.
मी ह्या आठवड्यात खरं सांगते, मी मंडईत आणली नव्हती, 8 दिवस झाले.
कोण आणते बघायचं होतं तिला.
नाही, मला कोण आणतंय का तुझा प्रश्न नाही.
मग तू आम्हाला का म्हणली कोण आणते बघायचं मला?
मग तुम्ही काय करताय हो का, वांग केलं तरी रसा रसा खायचा, ढोबळी मिरची केली तर
मम्मी मी वांग सगळं खाते. मला भूक लागली आहे, मला भूक लागली आता.
ना
मला मागाशी नव्हती भूक पण आम्हाला आता भूक लागली.
ना.
नाही नाही भाजी बघून लागली.
एवढी भारी केली का भाजी?
मला भूक लागली, मला जेवायला दे.
खरंच भारी झाली आहे.
अगदी दिसतेच बघ ना कशी अशी एकदम तर्रीवाज.
कशी आज केलेली आहे वांग्याची भाजी. आज मैत्रिणींना कुरिअरला नाही गेले. आता मी काय संध्याकाळचं कुरिअरला नाही जाणार, कधीतरी जाणार, कारण का दीदीला मग काय होतंय, स्वयंपाक करावा लागतो ना रोज.
मग रोज तू आता स्वयंपाक करणार आहे?
हा, आता सकाळचं संध्याकाळचं दोन.
रोज? हा
हो, आता दिदीबाईला स्वयंपाक नाही करून देणार मी रोज, माझं मीच करणार.
रोज आई शपथ,
होय तात्या, आपलं आपणच करून खायचं.
आई शपथ.
दीदीला नाही ताप देणार आणि खरंच नाही देणार. कोणाला बी नाही द्यायचा आणि दीदीला बी नाही द्यायचा, आपला आपणच करायचं आणि खायचं. असं चमचमीत द्यायचं तात्याला गारठ्या लवकर 12:30 तर जेवायचं गेले तात्याला.
मी म्हणते एवढं लवकर कसं झालं?
गारठ्याला लय भूक लागते. आता मी किती वाजता, मी तात्या सकाळचं किती 11 वाजता जेवते, तर मी किती वाजता जेवते दुपारी 2 वाजता, 2ला जेवली आज तरी माझ्या पोटात आग पडली. मग आता तात्यांनी सांगायचं कुणाला <laughs> भूक लागली म्हणून.
भाजी सांडन.
हा, भूक लागली म्हणून.
माझ्याकडे नको माझं पोट नाही.
हा, ती तुम्ही म्हणता की तात्या दाखवत नाही, तात्या दाखवत नाही, पण तात्या काय म्हणतात की रानात नाही
हो मम्मी तू चप्पल बघ ना माझी, त्याचा सगळा स्पंज आहे ना सगळा चेंबला, तू चेंबवला.
मी तात्या म्हणतात मी रानात ह्यातून आलेला असतो, सारखं नको दाखवत जाव, म्हणून मी नाही दाखवत. बरेच जण मला विचारतात तात्या कुठे गेलं.